आजची राईड ब्रिटिशकालीन येवती तलावावर. आज स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट. येवती तलावावर येण्याचं कारण खरं तर निसर्गाची आता खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. सुंदर असा पावसाळा आणि आता येऊ घातलेली थंडी, ह्या दोन गोष्टींमुळे निसर्गाचं वातावरण अतिशय सुंदर व मनमोहक झालेलं आहे. जवळजवळ 1 TMC का 2 TMC पाणी क्षमता असलेलं हा तलाव ब्रिटिशकालीन अतिशय सुंदर तलाव आहे. या ठिकाणी जवळजवळ 130 ते 140 प्रकारच्या पक्ष्यांच्या जाती या ठिकाणी आढळतात. मार्चमध्ये बऱ्या प्रमाणामध्ये पाणी कमी झाल्यामुळे या ठिकाणी फ्लेमिंगोंची संख्या भरपूर प्रमाणात असते. परतीच्या प्रवासाला निघालेले पक्षी या ठिकाणी पाणी कमी झाल्यावर खाद्याच्या शोधामध्ये भरपूर प्रमाणात असतात.
आपण बघताय, हा जो ब्रिटिशकालीन तलावाचा दरवाजा आहे, अतिशय भक्कम तटबंदी आहे. छोटा जरी असला तरी अतिशय भक्कम तटबंदी आहे. ही बघताना ब्रिटिशांनी किती विचार करून ह्या गोष्टी केल्या होत्या. आजही माझ्या मते 100च्या वर वर्ष ह्या तलावाला झाले असतील, आजही हा तलाव सुस्थितीमध्ये आहे. नाहीतर आजकाल आपण बघितलं, एखादा रस्ता केला आहे तर महिन्याभरात त्याला खड्डे बिड्डे, अतिशय खराब कन्स्ट्रक्शन, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे दुर्लक्ष करून आजची आमची राईड होती. सकाळी आम्ही जेव्हा सुरुवात केली, आज 15 ऑगस्ट असल्यामुळे रस्त्याने जाणारा बालचमू, हातामध्ये झेंडे घेतलेला बालचमू आणि दुरूनच एखाद्या शाळेतनं झंडा उंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा हे येणारं कानावर पडलेलं गाणं अतिशय मंत्रमुग्ध. सगळ्या गोष्टी कशा आज भारावलेल्या होत्या. विशेष म्हणजे या परिसरामध्ये पक्ष्यांचा वावर, आता मी ज्या परिसरामध्ये बसलो आहे त्या चहूबाजूनी पिंपराची झाडे आहेत, अतिशय दाट झाडी आहे आणि त्या दाट झाडीमुळे इथे असंख्य पक्षी तुम्हाला दिसत आहेत. त्यांचा आवाजही मागे तुम्हाला येत असेल.
प्राचीन काळात ब्रिटिशांनी जरी हे बनवलं असेल तरी किती पूर्व नियोजनाने बनवलेलं आहे. दोन्ही साईडला हे पिंपराचं अवाढव्य झाड आहे, जे की शेकडो वर्षापूर्वीच आहे. आणि ह्याचा योगायोग म्हणा किंवा एक निसर्गाची हे बघा की कसं मधोमध एकदम असा आलेला आहे. अतिशय सुंदर आहे बघण्यासारखं खरोखर. म्हणजे कित्येक वर्ष गेले तेव्हा कुठे हे निसर्गाचा हा चमत्कार आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि खूप सुंदर आहे.
आलेल्या सायकली मस्तपैकी विश्रांती घेत आहेत. आणि हा जो निसर्ग आहे, झाड तुम्ही आपण बघू शकता, प्रचंड मोठं खोड आहे झाडाचं, त्या अतिशय विस्तीर्ण असं झाड आहे. आणि ह्याच्या शाखा जर बघितल्या तर प्रचंड आहेत. ह्याच दोन झाडाच्या खाली मध्ये बरोबर हा दरवाजा आहे, आपण बघू शकता. या ठिकाणातून पाणी सोडण्यात येतं कालव्याकरता. रस्ता आहे तलावावर जाण्याचा, आपण बघू शकता. जसं काय आपण एखादा गड चढतोय अशीच अवस्था आहे. चिखल झाल्यामुळं थोडी वाट घसरडी झालेली आहे, थोडं काळजीपूर्वक वर जावं लागतं.
वर चढतोय पळतो.
अतिशय सुंदर व्ह्यू आहे. आपल्याला आता येवती तलावाचं सुंदर दृश्य दाखवतोय. प्रचंड विस्तीर्ण असा 1 TMC अथवा 2 TMC पाणी बसल एवढ्या क्षमतेचा हा तलाव. बाबा बाबा बाबा, जबरदस्त. ही सुंदरता फक्त आपल्या जिल्ह्यातच दिसते.
पाणी सोडायच्या किल्लीचा पॉईंट आहे. या ठिकाणाची किल्ली फिरवली की दरवाजातून पाणी कॅनलमध्ये जातं. अतिशय सुंदर व्ह्यू आहे. याचं लोखंड जरी तुम्ही बघितलं ना तर अतिशय दणकट व घनगाव आहे. कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही या ठिकाणी आल्यावर. वाव, हे दगडी काम बघा. आपण जर बघितलं ना हे काम सगळं, ह्या सगळ्या गोष्टी ब्रिटिशांनी किती विचारपूर्वक बनवलेल्या आहेत. सर, आजची राईड कशी वाटली?
आजची राईड अतिशय सुंदर आहे. म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊस हे होतोय आणि त्या पावसामध्ये सकाळी पण पावसाच्या सरी आणि त्यामध्ये पूर्ण पावसाच्या चिखलाच्या पाठीवरती घेत आम्ही पंढरपूरपासून येवती इथे ब्रिटिशकालीन तलाव आहे, हा आम्ही पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर स्वर्गानुभूती अशी ही राईड झाली.